किती झाकून ठेवण्याचा प्रयत्न केला तरी हे झाकलं जाणार नाही या संदर्भामध्ये मार्केट कमिटी मध्ये कोणी जर चुका केलेल्या असतील माझ्या पालघरच्या शेतकऱ्यांच्या मालकीची ती मार्केट कमिटी आहे कुणाच्या बापाच्या घरची मार्केट त्याची इन्क्वायरी कारण नसताना कुणाला त्रास दिला जाणार नाही परंतु कुणी जर त्यांची डुबाडूक केली असेल तिचा पैसा काढला असेल तर अशांना चक्की पिसी घ्या इन्क्वायरी केली जाईल दूर का चुकीचा असेल तर शासन चुकीच नसेल तर तुम्हाला नोकरी ही आपली कामाची भूमिका आहे मित्रांनो एमआयजनसी काय चाललं आहे एमआरसी मध्ये त्याच्या संदर्भामध्ये मला इथं सांगण्यात आलं की दादा एमआयजनसी मध्ये बाहेर चोख आणली परत राज्यातली काय माझ्या पालनेची लोक काही नव्हती लोक काही नव्हती त्यांना काम नको होत तुम्ही बाहेरची लोक आणतात आठशे रुपये रोजगार म्हणून त्यांच्याकडनं त्यांच्या आता चारशे रुपये त्या ठिकाणी होता अरे आराम करतो कुठं फिरायला

शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये जर कारखानदारी उद्योग खंदे वाढीला लागणार असतील लाभांच्या असतील काल रात्री खा, मी आणि उदय सामंत त्याच्याकडे उद्योग खात आहे मी आम्ही बरोबर होतो सभेला माझी त्याच्याशी पण चर्चा झाली कारण काही काही भागामध्ये आमच्या कर्जतला एमार सी आणायची बोरला एमारसी आणायची तर त्या पद्धतीने तिथल्या जमिनी अक्वायर करायचा आमचा प्रयत्न अशा तशा पद्धतीनं आपल्या इथं उद्योगपती येत नाही त्यामुळे त्याचा फटका इथल्या तरुण पिढीला बसणार आहे आपण लोकप्रतिनिधी निवडत असताना आपल्याला माहिती नसतं की तो कसा होईल आपण चांगला निये या नात्याने त्यांना निवडून देतो दे परंतु ते नंतरच्या काळामध्ये त्यांनी त्यांचे एक एक दिवे दाखवायला सुरुवात केली तर त्याचा परिणाम माझ्या त्या तालुक्याच्या सर्वांगीण विकासावर होतो मित्रांनो हे आपल्या महाराष्ट्राला परवडणार

चार दिशेला चार जणांची तोंड होती ती सगळी एकत्र आणणं मला महा कठीण केलेलं होतं मी के त्याच्या आधी परंतु ती पडला त्यावेळेस नंतर वैभव नाईक संग्रा आणि तो अमरावती जगताप हे तिघ मी विधानसभेला निवडून आणले मागच्या मी विचार करत होतो शेवटी मी पण राजकारणी माणूस आहे पण मी विकासाचा ध्यास घेतलेला माणूस आहे मी गावाचा माणूस आहे पण मला काही की तुमच्या सारिता वाचणाऱ्या अनेकांनी मला सांगितलं दादा निलेशला द्या दादा निलेशला द्या तुमच्या तुमच्या प्रेमाखात तुमच्या आग्रहाखात मी उमेदवारी दिली तुम्हाला वाटलं नव्हतं की बाबा नंतर असे दिवे लावले आणला प्रचंड मताने तुम्ही निघून आणला घडी दिसायला दिसतो बार का असा आहे मी त्याला विकास कामाच्या करता निधी द्यायचो सगळं काही करायचो मला वाटायचं मला एक दिवस घरी देऊन गेला किती साधं करईव आहे कसे कसा माझाय प्रमुख सगळं या महा त्याला उमेदवारी दिल्यानंतर आमदार झाल्यानंतर इकडं लोकांना दमदाटी करायची कार्यकर्त्यांना आता तिथं आपले जे काही उमेदवार आहेत सुजय विखे पाटील ते महायुतीचे उमेदवार मग महाविकास आघाडीचे उमेदवार हे आपल्या म्हणजे आमच्या कार्यकर्त्यांना जाहीर धमक्या देतात त्याच्यानंतर निवडणुका होऊ द्या यांच्याकडे बघतो असं वारंवार कार्यकर्त्यांना धमकवतात त्याच्यावर काही काही कार्यकर्ते काबतात अधिकाऱ्यांना अधिकार न वाटत असेल किंवा सत्ताधारी दाखवलं तर आपल्याला सहन केला अरे कलेक्टर लोकांचा आज देखील आम्ही उपमुख्यमंत्री आहोत आज देखील कलेक्टरांना रिस्पेक्ट घ्यायचा असतो अहो कलेक्टर वगैरे बोलायचं असत एक तर पाठियदा मी तुमचा बाप येतोय अशा प्रकारच्या धमक्या अरे दिलेश बेटा तू धमक्या देऊन माझ्या कार्यकर्त्यांना त्रास दिला आणि मी जर तुझ्या मागे ला आलो तुमच्या लावून मला तुमचा कर्ज दिवाचा कळ मी अजिबात ते सण करणार नाही तुम्ही फक्त तुमचा दार ठेवा कायदा सुव्यवस्था कायदा हातामध्ये घेऊ नका सुव्यवस्था चांगली ठेवण्याचं काम पोलीस करेल मी आचारसंहिता संपल्यानंतर त्या सगळ्या अधिकाऱ्यांची बैठक घेणार आणि त्यांना सांगणार आता तो आमदार पण नाही तुम्ही जस कॉमन मॅन आहे तशा पद्धतीनं तो कॉमन मॅन आहे त्याच्यामुळं त्याची आरेरावी अधिकाऱ्यांनी सहन करण्याचं कारण नाही जिल्हाधिकाऱ्यांनी सहन करण्याचं कारण नाही इतर देखील लोकांनी कार्यकर्त्यांनी पण हे सहन करू नका आरेला कार्यकर्त्याला शिकलं पाहिजे आपण होऊन कुणाला त्रास द्यायचा नाही पुढे अंगावर आलं तर शिंगावर घ्यायला देखील चालणार आपण युगप्रभू छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आपल्याला त्यांनी आपल्याला आदर्श दिलेला आपल्याला काम करताना आपल्याला न्याय द्यायचा आहे आपल्याला द्यायचा नाही परंतु आता दोनच दिवस राहिले मित्रांनो हा तुमचा उत्साह आहे तो, तो माझ्या तेरा तारखेला संध्याकाळी सहा ला सहाला। मशीन सील होईपर्यंत टिकला पाहिजे प्रत्येक केंद्रावर आपले जीवभावाचे सहकारी असले पाहिजे आम्ही पोलिसांना पण त्या ठिकाणी तक्रार करू आम्ही निवडणूक आयोगाला पण इकडे बंदोबस्त जास्त ठेवा त्याबद्दल तुम्ही काळजी करू नका पाण्याच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये जे काही क्षणामुळे धरणात पाणी पुरवठा योजना प्रस्तावित आहे त्याच्या मान्यतेच्या करता मी देवेंद्रजी एकनाथराव राधाकृष्ण विखे पाटील आम्ही कुठं कमी पडणार नाही पारनेर त्याच्यामध्ये कानोल पठार पठार या ठिकाणी 2004 दोन हजार चार साली आपण दोन टी एम सी पाणी त्याच्याही संदर्भामध्ये आता सर्वेक्षण करण्याच्या सूचना जलसंपदा मंत्री देवेंद्रजी दिलेल्या मी त्यांना जो काही सर्वेक्षणाला दिल तो त्या ठिकाणी देईल त्याबद्दल आपण काळजी करू नका काल मी जी सभा केली ती सभा करत असताना माझ्या डिंबे धरणाला जो काढायचा आहे त्याच्यातनं माझ्या तालुक्यात माझ्या नगर जिल्ह्यात माझ्या सोलापूर जिल्ह्यात काही काही तालुक्यामध्ये गैरसमज पाणी पाणी तुम्हाला मिळेल त्यामध्ये कुठलाही भेदभाव हा माझ्यापर्यंत त्या ठिकाणी केला जाणार नाही मला फक्त पारनेरच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं तुम्हाला मतभागायला यायचं नाही लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर विधानसभा इतर निवडणूक आहे आपल्याला कामधंद्याच्या निमित्तानं एकमेकाला भेटायचंय विकास कामाच्या करता एकमेकाला भेटायचंय आपले केंद्राचे अडलेले प्रश्न केंद्राचा मोठ्या पूर्ण निधी आपल्या या हैल नगर लोकसभा मतदारसंघामध्ये आणण्याच्या करता सुजयला दुसऱ्यांदा तिथं पाठवण्याची गरज आहे सुजय अतिशय हुशार आहे सुजयला कामाची जाड आहे सुजय तिथे गेल्यानंतर आपली बाजू पार्लमेंट मध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने मांडे यांनी चार साडेचार वर्ष सभागृहात काय काय प्रकार केलेले के। ते मला माहिती आहे काम मी या निमित्तानं करणार नाही पण मानेकरांनी मतदार बंधू वगिनी मला हेही कळलेलं इथले डॉक्टर इथले वकील इथले जे काही व्यवसायधारक आहे त्यांना कोण जातात बिल त्याला फुकट दे ए त्याचे ouais पैसे घेऊ नको अरे काय तुझ्या काकाच्या घरच सवलती माझ्या गरीबाला द्यावे लागतात ना हे मलाही करत ना परंतु सवलती देत असताना त्या सवलतीमध्ये कधी कधी आम्ही स्वतः आम्ही त्यांच आमचे इंटरेस्ट असतात त्याच्यात न अनुदान देतो किंवा त्याच्यात त्यांना मदत करतो त्या पद्धतीनं आपल्याला मदत करता येते परंतु मी डॉक्टरला तो बिल घेऊ नको त्या डॉक्टरचा दवाखाना केला कसा चालत एक सांगता येईल की डॉक्टर जरा घ्या तो गरीब आहे त्याला फार त्रास देऊ नका वरचे पैसे आम्ही वर्ग करून भरतो याची जाणीव ठेवा ती ठीक आहे परंतु तुम्ही जर इथल्या व्यवसाय धारकांना जनता करायला लागला तर मित्रांनो हे फार काळ टिकत नसतं चारे वर्षात साडेचार वर्षात हे सगळं आता फुगा होता तो फुटला आहे आता सगळे वस्तुस्थिती पुढे आलेली आहे अतिशय व्यवस्थितपणे आपण त्या कमळाच्या शेजाच बटन दाबण्याचं काम कमळ्याच्या समोरचं बटन दाबण्याचं काम करा, का, का करा। तेचवणे म्हणून या छोट्या गावात ग्रामपंचायतीचा अविश्वास ठेवण्याच्या वेळी आमदाराचा लोक असलेल्या गाण्यांचं म्हणणं दोनशे पूर्ण पाठवून दहशत करण्याचा प्रयत्न केला होता मात्र गावकऱ्यांनी त्या आमदाराच्या गुंडांना सगळ्यांना पिटाळून लावलं अशा पद्धतीनं एकही तुम्हाला दाखवावी लागेल तुम्ही पण घाबरू नका तुम्ही एकटे नाहीयेत आम्ही तुमच्या पाठीशी विखे पाटील तुमच्या पाठीशी सुजय तुमच्या पाठीशी तुम्ही अजिबात घाबरू नका आम्ही एवढेच नाही महायुती तुमच्या पाठीशी तुम्ही एकटाय असं अजिबात समजू नका परंतु येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने या दिनेशचा बंदोबस्ता करायचा म्हणजे करायचा <स्टिणा> त्याच्यामध्ये ठिकाणी पाहायचं नाही हा उत्साह हा सहा वाजेपर्यंत तेरा तारखेला टिकला पाहिजे अजूनही कोण थोडंसं दर्शक खाली असेल दबाव खाली असेल प्रेशर खाली असेल तर त्यालाही सांगा आज अजित पवार आला होता त्यांनी असं सांगितलेलं तो आपल्या पाठीशी उभा राहणार आहे तुम्ही एकटे समजू नका तुम्हाला तो तो शब्दाचा पक्का आहे त्यांना सांगा आणि त्यांनाही जरा आधार वाटेल शेवटी आपणच आपल्या माणसाला आधार द्यायचा असतो आणि त्याला एक पुढं जाण्याचा एक प्रोत्साहन द्यायचं असतं तशा पद्धतीचा प्रोत्साहन आपण त्या बाबतीमध्ये देण्याच्या करता निश्चितपणे यशस्वी करता देखील उद्याच्या काळामध्ये दे पंचवीस पंधरा असेल जिल्हा परिषद असेल डीपीडीसी असेल किंवा कुठलाही निधी असेल तर तो निधी देण्याच्या करता एकनाथराव शिंदे देवेंद्रजी मी राधाकृष्ण विखे पाटील आम्ही सगळेजण त्या बाबतीमध्ये तुम्हाला मदत करू तुम्ही असं समजू नका आता आपल्या आमदारांनी राजीनामा दिला आता कोण आपल्याला वाणी शेवटी पालकमंत्र्यांना यंदा चांगल्या प्रकारे डीपीडीसीला निधी दिला पालकमंत्री मोदय प्रचाराच्या हो निमित्तानं फिरत असताना साधारण जीवाभावाचे कार्यकर्ते कोण आहे कोण नुसताच पुढं पुढं करत आहे कोण आपली दरवाजे उघडत आहे इकडं रात्री तिकडं ज्यांचे धंदे चाललेले असतील त्यांना ओळखा ते काय आपल्याला अवघड नाही परंतु जे दिवसाही आपलं काम दिवसा करतायत रात्री पण कमळाचंच काम करतायत आणि सुजल निवडून आणण्याच्या करता जीवाचं राम करतायत अशा लोकांना ताकद देण्याच्या करता, करता आमची महायुती ही निश्चितपणे तुम्हाला मदत करेल त्याबद्दलची ग्वाही मी आपल्याला सगळ्यांना या निवडणुकीच्या निमित्तानं जे गुंड लोक आहेत त्या गुंडांच्या बदलांचा बंदोबस्त त्यांच्या संदर्भामध्ये त्यांना मोका लावायचा तडीपार करायचं का आणखीन काय करायचं त्यांच्या चुका असतील ज्यांच्या कुणाच्या चुका असतील त्यांच्याबद्दलची योग्य ती कारवाई पोलीस खाता त्याबद्दलचं करेल त्याबद्दल आपण कुणी शंका मनामध्ये अजिबात आणण्याचं कारण नाही बाबांनो याच्यामध्ये जी काही बसवा बसवी चालली आणि वेगवेगळ्या पद्धतीनं महसूल विभागाच्या मार्फत ऑनलाईन वाढून देखील तुम्हाला देण्याच्या करता इथं अवैध वाळू आहे हे पण आपल्याला माहिती आहे वाळूचा साठा करून तोंडाला येईल ती किंमत त्याच्यामध्ये या सगळ्या गोष्टी आम्हाला या अलीकडच्या काळामध्ये समजलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही काही काळजी करू नका तुमचे विकासाचे प्रश्न सोडवण्याच्या करता तुमच्या अडी मार्ग काढण्याच्या करता आचार संहिता संपल्यानंतर आपण एकत्र एक बैठक घेऊ की जगला घ्यायची का पारझेल घ्यायची ठेवले जातील निकाली लावले जातील त्याच्यात मार्ग काढला जाईल परंतु तुमच्या पवित्र मतामध्ये मात्र बंदोबस्त करायचा तुमच्या हातामध्ये तो बंदोबस्त आणि पुर महाराष्ट्राला दाखवून द्या बाबा हे तेवढ्या कोणता फुगा होता मला विजय नगराध्यक्षी पण घेऊन भेटले म्हणजे घेतला होता मागचा आला असता तर मागास बंदुरुस्त केला उदय सुधारण परवा सुधारण आमचाच होता म्हणून आम्ही थोडस थांबलो गेला आता त्याला घरी पाठवण्याशिवाय पर्याय राहिलेला नाही हे पार्सल उद्याच्या तेरा तारखेला मतदानाच्या निमित्तानं चार तारखेला मतपेट्या उघडल्या जातील त्यावेळेस हे लंकेचं पार्सल घरी पाठवायचं काम कराची गट करतो आणि